गुढीपाडव्याच्या सणानिमित्त सामान्य ज्ञान चाचणी, इयत्ता पहिली ते चौथी. मराठी नववर्ष कोणत्या दिवशी सुरू होते? 1 मकर संक्रांत, 2 चैत्र प्रतिपदा, 3 जानेवारी, 4 दिवाळी. बरोबर उत्तर आहे चैत्र प्रतिपदा. गुढीपाडव्याच्या दिवशी काय करतात? 1 होळी दहन, 2 गुढी उभारतात, 3 रावण दहन, 4 तिळगुळ वाटप. बरोबर उत्तर आहे गुढी उभारतात. मराठी नववर्षाच्या प्रथम दिवशी कोणता सण साजरा करतात? 1 वसुबारस, 2 रंगपंचमी, 3 गुढीपाडवा, 4 मकर संक्रांत. बरोबर उत्तर आहे गुढीपाडवा. गुढीला लावला जाणारा कलश कोणत्या गोष्टीचे प्रतीक आहे? 1 आरोग्य, 2 भक्ती, 3 वैभव, 4 ज्ञान. बरोबर उत्तर आहे वैभव. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणते पान खाल्ले जाते? 1 तुळस, 2 आंबा, 3 वड, 4 कडुलिंब. बरोबर उत्तर आहे कडुलिंब.